गणपती आले की त्यानंतर घरोघरी गौरीचं पण आगमन होतं. यांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी असं म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी कोण आहेत त्याची कथा सांगणार आहे. समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि त्यांची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारं धन आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारं धन जे खर्च होतं. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघालं. साक्षात श्री विष्णूनं श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठ भगिनीचा म्हणजेच अलक्ष्मीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असं श्री लक्ष्मीनं सांगितल्यावर विष्णूने अलक्ष्मीचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. श्री अलक्ष्मीच्या उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात निघून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड अश्वत्थ वृक्षाखाली रडत बसली. तेथून श्री विष्णू जात असताना त्यांनी तिला रडताना पाहिलं. तिची हकीकत ऐकून त्याने तिचं सांत्वन केलं आणि तिला 3 वर म्हणजे वरदान दिले. पहिला वर म्हणजे जेथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर, शनिवारी अश्वत्थास म्हणजे पिंपळाच्या झाडास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल. तेव्हापासून ज्येष्ठा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणीची पूजा केली जाते अशी आख्यायिका आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद.